राज्य विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुका आता अंतिम टप्प्यामध्ये पोचतायत आणि अवघ्या दोनच दिवसाच्या नंतर प्रचाराच्या रणधुमाळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर थांबतील. महाराष्ट्राची परिस्थिती वारंवार मी आपल्यासमोर मांडतोय आणि आता काही जिल्हावार काही जिल्ह्याची परिस्थिती आपल्यासमोर मांडण्याचा आजचा माझा हेतू आहे. आणि लातूर जिल्हा जो एक अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे मराठवाड्यामधला किंवा मराठवाड्याची आर्थिक राजधानी, शैक्षणिक हब म्हणून आता लातूर जिल्हा ओळखला चाललेला आहे. या लातूर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या ज्या सहा विधानसभा आहेत या सहापैकी पाच विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडतंय, काय परिस्थिती या विधानसभा मतदारसंघाची आहे, कोण बाजी मारतंय, लातूर जिल्ह्यात मोठे बदल होणार आहेत का, का परिस्थिती जैसे थे राहणार आहे, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, मी म्हटल्याप्रमाणे लातूर जिल्हा एक अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे आणि लातूर जिल्ह्याने महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दिलेले आहेत, देशाला गृहमंत्री दिलेत, लोकसभेला अध्यक्ष दिलेत. एक मोठं नेतृत्व ज्या जिल्ह्याने निर्माण केलेलं आहे असा तो जिल्हा आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये लातूर जिल्ह्याचा जेव्हा चर्चा होते, राजकारणाची किंवा राजकीय परिस्थितीची चर्चा होते, तेव्हा amitdeshmukh हे नाव पहिल्यांदा पुढे येतं आणि मग अमित देशमुखांच्या जिल्ह्यामध्ये संपूर्ण मतदारसंघामध्ये जे पाच विधानसभेचे मतदारसंघ आहेत, सहा विधानसभेचे जे मतदारसंघ आहेत, त्या सहा विधानसभेच्या मतदारसंघामध्ये नेमकं काय घडतंय, काय परिस्थिती आहे आजची, कोण पुढे आहे, कोण मागे आहे, कोण निवडून येण्याची शक्यता आहे, यावर सातत्याने चर्चा होत असते. आता आपण लातूरपासून त्याची सुरुवात करूया. लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये लातूर शहर आणि लातूरच्या आजूबाजूची अठ्ठावीस गावं असा तो लातूर विधानसभा मतदारसंघ आहे. आणि लातूर विधानसभा मतदारसंघात यावेळेला काँग्रेस पक्षाने amitdeshmukh यांना चौथ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. तर भारतीय जनता पार्टीने भारतीय जनता पार्टीच्या लातूर जिल्ह्याच्या राजकीय आयुष्यामध्ये ला, लातूर जिल्ह्याच्या राजकीय आयुष्यामध्ये इतिहासामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पहिल्यांदा इमानदारीने प्रामाणिकपणाने लातूरमध्ये अर्चना पाटील चाकूरकर या शिवराज पाटलांच्या सुनबाईंना पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे. तर विनोद खटके हे लातूरचे एक युवक, एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते, हे वंचित बहुजन आघाडीकडनं लढत आहेत. लातूरची आजची परिस्थिती अत्यंत काटेकी टक्कर आहे आणि कधी नव्हे इतकं मोठं आव्हान काँग्रेस पक्षाला भारतीय जनता पार्टीने लातूरमध्ये निर्माण केल्याची स्थिती आहे. किंबहुना लातूर पहिल्यांदाच एवढं टफची निवडणूक पाहतो आहे आणि टफची निवडणूक लढतो आहे. निवडणुका कशा असाव्यात हे लातूरच्या काँग्रेस कार्यकर्त्याला पहिल्यांदा archanataipatilchakurkar यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि लातूरच्या गल्ली बोळामध्ये आज जो विजयासाठीचा संघर्ष सुरू आहे तो संघर्ष पहिल्यांदा amitdeshmukh आणि त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांना करावा लागत आहे. लातूरमध्ये असं काही घडेल, आपल्याला कधी लातूरमध्ये असा संघर्ष करावा लागेल असं भैयांना किंवा amitdeshmukh साहेबाला कधी वाटलं नसेल, परंतु पहिल्यांदाच archanataipatilchakurkar यांनी एक मोठं आव्हान निर्माण केलेलं आहे. प्रचार यंत्रणा तितकीच तगडी उभी केलेली आहे. म्हणजे अमित देशमुखांच्या विरोधामध्ये प्रचार यंत्रणा कशी असेल, अर्चनाताई पाटील सक्षमपणाने ते उभे करू शकतील का नाही, अशा प्रकारची शंका जी लोकांच्या मनामध्ये होती ती शंका पूर्णपणे निर्माण पूर्णपणे दूर झालेली आहे. कारण ही जी नियोजनाची यंत्रणा आहे लातूरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या अनेक धुरीणांसह बसवराज पाटील मुरुमकर यांनी आता हातामध्ये घेतलेली आहे. त्यामुळं कुठलीही गल्ली, कुठलंही बोळ, कुठलंही गाव शिल्लक उरलेलं नाही की जिथे archanataipatilchakurkar पोहोचल्या नाहीत, त्यांची भाषणं पोहोचली नाहीत, त्यांच्या पदयात्रा पोहोचल्या नाहीत, त्यांचे कार्यकर्ते पोहोचले नाहीत. रोड शो होत आहेत, सभा होत आहेत आणि एक प्रकारचं वातावरण निर्माण करण्यामध्ये भारतीय जनता पार्टी यशस्वी झालेली आहे. दुसरीकडे amitdeshmukh आणि ते अमित देशमुखांचे कार्यकर्ते तेवढ्याच ताकदीनं पूर्णपणाने गेल्या पंधरा वर्षात amitdeshmukh यांनी केलेला लातूरचा विकास आणि विलासराव देशमुख साहेबांचं लातूरचं जे योगदान आहे, काँग्रेस पक्षाचं लातूर शहरासाठी, लातूर जिल्ह्यासाठी जे योगदान आहे, त्याच्या बळावर या आव्हानाचा सामना ते करत आहेत. काय घडणार आहे लातूरमध्ये, अशा प्रकारची उत्सुकता लातूरमध्ये निर्माण झालेली आहे. आणि लातूरमध्ये अशा पद्धतीचा कौल लागेल किंवा अशा पद्धतीचा निकाल येईल यावर भाष्य करणं खूप कठीण आज तारखेला होऊन गेलेलं आहे. कदाचित लातूरमध्ये काय घडणार आहे हे शेवटच्या अगदी मतदानाच्या दिवशी किंवा एकोणीस तारखेपर्यंत आपल्या लक्षात येईल, पण आज ही परिस्थिती लातूरची नाही. लातूर ग्रामीणमध्ये amitdeshmukh यांचे बंधू dhirajdeshmukh हे निवडणूक लढत आहेत. त्यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीने एक तगडा उमेदवार रमेश कराड यांच्या रूपाने दिलेला आहे आणि लातूर ग्रामीणमध्ये दुरंगी लढत रमेश कराड आणि dhirajdeshmukh यांच्यामध्ये सुरू आहे. परंतु या मतदारसंघाचं चित्र मात्र स्पष्ट झालेलं आहे. या मतदारसंघामधून dhirajdeshmukh हे पुन्हा मोठ्या मताने बाजी मारतील अशा प्रकारची परिस्थिती आता समोर येते. त्यानंतरचा मतदारसंघ आहे उदगीर मतदारसंघ. उदगीर उदगीर मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे मंत्री असलेले sanjaybansode यांच्या विरोधामध्ये शरद पवार गटाचे सुधाकर भालेराव हे सध्या मैदानामध्ये आहेत आणि अत्यंत चुरशीची लढत उदगीरमध्ये होते. परंतु संजय बनसोडे यांनी गेल्या पाच अडीच वर्षाच्या काळामध्ये किंवा त्या अगोदरच्या पाच वर्ष अडीच वर्षाच्या काळामध्ये ज्या पद्धतीचा निधी मतदारसंघामध्ये आणला, ज्या पद्धतीचा सामाजिक सौहार्द राखण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं संजय बनसोडेंचं पारडं आज तारखेला जड दिसतं आहे. येत्या दोन चार दिवसामध्ये कशा पद्धतीनं सुधाकर भालेराव आपली व्यूहरचना करतील, कशा पद्धतीनं आपला आखरी डाव टाकतील, त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. पण जर कुणी आज विचारलं की उदगीरमध्ये काय घडत आहे तर संजय बनसोडे यांचं पारडं उदगीरमध्ये आज जड आहे. त्यानंतर जाऊ आपण अहमदपूर या मतदारसंघामध्ये. अहमदपूर मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होते. बाबासाहेब पाटील हे अजित पवार गटाचे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरोधामध्ये शरद पवार गटाने विनायकराव पाटील या माजी मंत्र्याला, माजी आमदाराला उमेदवारी दिलेली आहे आणि या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने बंड केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे गणेश हाके हे जनसुराज्य शक्ती पार्टी यांच्याकडून या मतदारसंघामधून लढत आहेत. त्यामुळे अहमदपूरमध्ये तिरंगी लढत होते. बाबासाहेब पाटील, विनायकराव पाटील आणि गणेश हाके या तिरंगी लढतीच्या या रस्सीखेचामध्ये नेमकं काय घडेल या विषयात अनेक लोकांची मतं आहेत. अनेकांना वाटतं की विनायकराव पाटील या चुरशीमध्ये निघून जातील आणि बाबासाहेबांचा पराभव होईल. पण अनेकांना असंही वाटतं की यापेक्षा वेगळं या मतदारसंघामध्ये काही घडू शकतं. पुन्हा बाबासाहेब पाटील हे या मतदारसंघामध्ये आपली जागा राखू शकतात. त्यानंतरचा पाचवा मतदारसंघ जो आहे तो मतदारसंघ आहे निलंगा मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार आणि माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर हे निवडणूक लढवत आहेत, चौथ्यांदा निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेस पक्षाने अभय साळुंके नावाच्या एक अत्यंत तगड्या, चांगल्या, उत्तम कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे. जो कार्यकर्ता लोकांमध्ये मिसळणारा आहे, जो कार्यकर्ता उत्तम वक्ता आहे, जो कार्यकर्ता लोकांच्या सुखदुःखाला सामोरं जाऊन पुढे जाणारा आहे. परंतु संभाजी पाटील निलंगेकर यांनी जे काम गेल्या पंधरा वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये उभा केलेलं आहे, जो निधी खेचून आणून या मतदारसंघाच्या विकासामध्ये भर टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, किंवा ज्या पद्धतीचं संघटन संभाजी पाटील यांचे बंधू अजित अरविंद पाटील यांनी केलेलं आहे, ज्या पद्धतीचं मतदारसंघाची बांधणी असते, मतदारसंघाच्या प्रत्येक गावाबरोबर एकरूप होण्याचा जो प्रकार असतो तो अरविंद पाटलाने मोठ्या ताकदीने, मोठ्या हुशारीने, मोठ्या दिमाकाने तो केलेला आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये आज तारखेला अरविंद पाटील, संभाजी पाटील यांचं पारडं जड आहे. येत्या दोन चार दिवसामध्ये आणखीन काय त्यात बदल झाले तर ते आपल्याला पुण्याच्या शेवटच्या भागामध्ये आपण कळू. पण या मतदारसंघामध्ये अर sambhajipatilnilangekar हे पुन्हा आपली जागा राखतील आणि चौथ्यांदा ते गुलाल उधळतील अशी आज तारखेची परिस्थिती दिसून येते आहे. त्यानंतरचा लातूर जिल्ह्यातला शेवटचा जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघ आहे औसा. औसा या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार आणि देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे मानले गेलेले अभिमन्यू पवार हे भारतीय जनता पार्टीचे पुन्हा उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये शिवसेना उबाठा गटाने म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिनकर माने यांना उमेदवारी या मतदारसंघामधून दिलेली आहे. अत्यंत चुरशीची लढत या मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. एकीकडं अभिमन्यू पवार यांनी गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये तालुक्यामध्ये उभा केलेला विकासाचा डोंगर लोकांच्या समोर चर्चेला जातोय. त्यांनी आणलेला तीन हजार कोटी रुपयाचा निधी लोकांच्या समोर चर्चेमध्ये येतोय. तर दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल असलेली सहानुभूती, दिनकर माने यांनी गद्दारी न करता पक्षाबरोबर राहिलेली राहण्याचा घेतलेला निर्णय, ही गोष्ट, दोन्ही गोष्टी एकत्र या ह्याच्यामध्ये येत आहेत. आणि गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये अभिमन्यू पवार यांनी विकास केला नाही, अभिमन्यू पवार यांचा विकास केवळ कागदावर आहे, अशा प्रकारची जोरदार हल्ला किंवा जोरदार टीका करून दिनकर माने हे मैदानामध्ये आहेत. या मतदारसंघामध्ये मराठा आरक्षण या पाचही सहाही मतदारसंघामध्ये नेमकी काय भूमिका बजावणार आहे, कोणाच्या बाजूनं मराठा ताकदीनं उभा राहतो आहे, हे आता हळूहळू चित्र स्पष्ट होत चाललेलं आहे. दिनकर माने यांची बाजू लंगडी नाही किंवा कमकुवत नाही, तेही अत्यंत ताकदीनं आणि तगड्या हिमतीनं ते लढत आहेत. आणि अभिमन्यू पवाराच्या बाजूनं त्यांनी उभा केलेला काम, त्यांनी आणलेला निधी आणि बसवराज पाटील जे त्यांचे भारतीय जनता काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी आता प्रवेश केलेला आहे, बसवराज पाटलांची ताकद अभिमन्यू पवार यांना औशामध्ये मिळालेली आहे. त्यामुळं अभिमन्यू पवार आणि दिनकर माने या दोघांच्या तुलनेमध्ये नेमका कोण आज तारखेला जड आहे, कोणाचं पारडं जड आहे असा प्रश्न कोणी विचारत असेल तर त्याला नेमकं उत्तर देणं खूप आज कठीण, आजच्या तारखेला कठीण आहे की पारडं किंवा तराजू अत्यंत तुल्यबळ आहे. कधी हा इकडचं माप वर जात आहे, कधी इकडचं माप खाली जात आहे, अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये पाहायला मिळते आहे. त्यामुळं अमुक एका ठिकाणी असं घडेल, मी जिथे जिथे जिथलं जे चित्र स्पष्ट दिसतं त्यावर भाष्य केलेलं आहे. जिथे संघर्ष आहे तोही संघर्ष आपल्यासमोर ठेवलेला आहे. आणि शेवटचा एक प्रश्न असा लातूर जिल्ह्यामध्ये चर्चेला जातोय तो असा की लातूर जिल्ह्याची जी परिस्थिती आहे, लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या दोन जागा पूर्वी होत्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन जागा होत्या, पुन्हा फुटून ते अजित पवाराकडे गेल्या, आणि काँग्रेसच्या दोन जागा होत्या. म्हणजे काँग्रेसला, भाजपला आणि राष्ट्रवादीला जिल्ह्यानं समान माप दिलेलं होतं. अशीच परिस्थिती यावेळेला कायम राहील असं काही लोकांना वाटतं. तर यामध्ये मोठे बदल होतील असंही अनेकांना वाटतं. हे झालं लोकांचं आणि माझं मत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मतदारसंघामध्ये कोण पुढे आहे, कोण विजयी होणार आहे, कोण गुलाल उधळणार आहे? जरूर कमेंट करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.